फलटण नगरीत शिवरायांचा जयघोष, अभियांत्रिकीच्या रणरागिणींचा लेझीम कडकडाट आणि लाठीकाठीचा थरार. फलटण ही ऐतिहासिक फलटण नगरी आज शिवमय झाली होती. निमित्त होते कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य शिवजन्मोत्सव सोहळ्याचे. ढोल ताशांच्या कांठळ्या बसवणाऱ्या गजर, हवेत फडकणारे भगवे ध्वज आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी अवघे शहर दणाणून गेले होते. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानासोबतच आपल्या गौरवशाली संस्कृतीचे दर्शन घडवत एक अभूतपूर्व रॅली काढली. या मिरवणुकीचे सर्वात मोठे आकर्षण ठरले ते म्हणजे कॉलेजमधील मुलींचे लेझिम पथक. डोक्यावर डौलदार भगवा फेटा, कपाळावर विजयाची चंद्रकोर आणि हातात लेझिम घेतलेल्या या रणरागिणींनी फलटणच्या मुख्य चौकाचौकात जेव्हा ठेका धरला, तेव्हा पाहणाऱ्यांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. त्यांच्या शिस्तबद्ध हालचाली आणि लेझिमच्या सणसणीत आवाजाने संपूर्ण वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली होती. नागरिकांनी या विद्यार्थिनींचे कौतुक करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. केवळ जल्लोषच नाही, तर महाराष्ट्राच्या मर्दानी खेळांचे जिवंत दर्शनही या रॅलीत पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांनी सादर केलेली लाठीकाठीची चित्तथरारक प्रात्यक्षिके पाहून उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. अत्यंत वेगाने फिरणारी लाठी आणि विद्यार्थ्यांचे युद्धकौशल्य पाहून शिवकाळ डोळ्यांसमोर उभा राहिला. मिरवणुकीला वैचारिक जोड देण्यासाठी शिवचरित्र व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन कौशल्य, त्यांचे शौर्य आणि आजच्या इंजिनियर पिढीसाठी त्यांचे विचार किती महत्त्वाचे आहेत, यावर करण्यात आलेल्या अभ्यासपूर्ण भाषणाने उपस्थित तरुण भारावून गेले. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले शेकडो विद्यार्थी, फुलांनी सजवलेली शिवरायांची पालखी आणि विलोभनीय लेझिम पथक यामुळे ही रॅली फलटण शहरात चर्चेचा विषय ठरली. आम्ही जरी आधुनिक तंत्रज्ञान शिकत असलो तरी आमच्या रक्तात शिवरायांचे विचार आणि महाराष्ट्राची संस्कृती कायम जिवंत राहील, अशी भावना विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केली.